जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे खुसखुशीत असे समोसे बनवणार आहोत. तर बघा कसे छान मस्त असे झालेले आहेत. आपण कशा पद्धतीने केले आहेत, काय काय टिप्स आहेत, चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी काय साहित्य घेतले ते पाहूया. तर हे दोन वाटी मैदा मी चाळून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ चवीनुसार आणि आपण त्याच्यामध्ये थोडंसं मोहन टाकणार आहोत. तीन चमचे मी तूप गरम करायला ठेवलेले, कडकडीत चांगलं तूप आपण याच्यामध्ये टाकून घेणार. असं कडकडीत मोहन घातल्यामुळे ना आपले समोसे एकदम खुसखुशीत असे होणार, अगदी हॉटेल स्टाईलवर. तर आता छान हे तूप मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने चोळून घ्यायचं. म्हणजे प्रत्येक पिठाच्या कणाला हे तूप छान लागलं जातं आणि त्यामुळे ना आपला समोसा एकदम खुसखुशीत असा होणार. तसं छान हाताने मळून घ्यायचं त्याचा मुटका होईपर्यंत. छान मळून घेतलं. आता थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर गो गोळा बांधून ठेवायचा. एक दहा ते पंधरा मिनटं पीठ मळून ठेवायचं. मग छान भिजलं जातं पीठ. जरा घट्टच मळायचं पीठ. अशा प्रकारे छान पीठ मळून घेऊया. अशा पद्धतीने केले ना घरच्या घरी हे समोसे खूप छान लागतात, चविष्ट लागतात. हे बघा असं पीठ घट्ट मळून घेतलेलं आहे. थोडा वेळ झाकून ठेवूया. आता बाकीचं आतल्या सारणाची तयारी करूया. तर त्यासाठी मी इथे बटाटे अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे थोडेसे मटर उकडून घेतले. इथे लाल मिरची पावडर आणि थोडा गरम मसाला आणि धना जिरा पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे आणि मिर हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक यांचा ठेचा बनवून घेतलेला आहे. आता कढईमध्ये तेल टाकलं, थोडासा हिंग, मोहरी मोहरी छान त तडतड केली की त्याच्यामध्ये हा हिरव्या मिरचीचा, अद्रक लसूणचा ठेचा टाकून छान मंद गॅसवर परतून घ्यायचं. तेल अगदी कमीच वापरायचं हे आतल्या ज्या सारणासाठी, कारण ते सुक्कं एकदम झालं पाहिजे. त्यामुळे आपले समोसे एकदम छान होणार. चवीनुसार मीठ. कमी तेलावरच हा मसाला मंद गॅसवर छान परतून घ्यायचा. वाह, एकदम छान सुगंध सुटलेला आहे.
तशा प्रकारे छान मंद गॅसवर परतून घ्यायचं. या मिरचीच्या ठेच्यामध्ये थोडेसे धने पण टाकले आहेत, जाडसरच हा वाटून घ्यायचा. आता हे बॉईल केलेले मटर ते पण छान परतून घ्यायचे. तसे हे छान उकडलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ त्याला शिजवायची गरज नाही आहे. धना आणि जिरा जाडसर वाटून घेतल्यामुळे त्याची चव वेगळीच लागते, खूप छान लागते. आता हा गरम मसाला, हळद आणि थोडी लाल मिरची पावडर हे पण सगळं टाकून आपण छान परतून घ्यायचं. छान कलर आलेला आहे. अशा पद्धतीने मंद गॅसवर परतून घेतलं ना की भाजीची चव, त्या आतल्या सारणाची चव खूप छान होते. तर आता बटाटे टाकून घेऊया. बटा बटाटे हातानेच कुस्करून घ्यायचे, त्याला जास्त स्मॅश करायची गरज नाही आहे. असे थोडे थोडे पीस ठेवायचे. आता छान हलवून परतून परतून घ्यायचं. घट्टसर जेवढं तुम्ही हे बटाटे छान परतून घ्याल ना तेवढी भाजीची चव वाढत जाते. एकदम सुक्कं झालं पाहिजे सारण. आणि एक महत्त्वाची टीप, बटाटे कुकरमध्ये पाणी ठेवायचं आणि कुकरच्या डब्यामध्ये असेच बटाटे ठेवायचे, पाणी टाकायचं नाही त्याच्यामध्ये, कुकरमध्ये पाणी टाकायचं. मग त्यामुळे ना बटाटे असे पचपचीत होत नाहीत, छान उकडले जातात. बघा छान मस्त झालेली आहे सारणची भाजी. वा, अप्रतिम कलर आलेला आहे, सुंदर. आणि सगळे मसाले आपले घरच्या घरीच सगळे तयार असतात आणि पाहिजे तेव्हा आपण सकाळी ब्रेकफास्टला किंवा मध मधल्या वेळेत खायला असे समोसे आपण घरच्या घरी करू शकतो आणि काही वेळ लागत नाही, कमी वेळामध्ये झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर आता भा भाजी छान परतून झालेली आहे. बघा एकदम घट्टसर असा गोळा झालेला आहे. अशा पद्धतीने सारण केलं की समोसे खूप छान होतात. आता छान थंड झालेली आहे, तर आता आपण समोसे करायला सुरुवात करूया. तर याचा अर्धा गोळा घेतलेला आहे. छोट्या छोट्या पोळी पोळीला जेवढी लाटी असते ना तशा आपण लाट्या कापून घेऊया. तर छान पीठ झालेलं आहे, एकदम हवं तसं. तर अशा लाट्या आपण कट करून ठेवू.
आता एक लाटी लाटून घेऊया. लंब गोलाकार असं लाटून घ्यायची लाटी, एकदम गोल पण नाही करायची, त्यामुळे आपल्याला सारण भरायला सोपं जातं. तर आता छान हे जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, अशा प्रकारेच हे लाटून घ्यायचं. तर आता मध्ये कट करून घेऊया. आणि मी याला काय घट्ट छान बरोबर पीठ झालेलं आहे, त्यामुळे याला पाणी लावायची पण गरज नाही आहे, असंच छान चिटकलं जातं आहे. तसं एकावर एक आवरण घेऊन मध्ये घ्यायचं आणि छान पॅक करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता आपण सारण भरून घेऊया. मीडियम आकाराचेच हे केलेले आहेत समोसे, एकदम मोठे पण नाही, बाजारातले थोडे मोठे असतात, तसे छोटे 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 केले ना खायला पण बरे पडतात. हा बघा, अशा प्रकारे हे सगळे समोसे आपण तयार करून घ्यायचे. वा, छान झालेला आहे, मस्त त्रिकोणी आकार. तर अशा पद्धतीने आपण सगळे समोसे सगळे तयार करून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे समोसेमध्ये सारण भरायची आणि झटपट असं भरलं जातं. थोडंसं बोटाने खालच्या बाजूला सरकवायचं सारण, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित सारण पोहोचलं जातं. मस्त सुंदर तेल. तर मी इकडे तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. अगदी मंद गॅसवर हे समोसे छान खरपूस तळून घ्यायचे. गॅस बिलकुल मोठा करायचा नाही. जेवढा तुम्ही मंद गॅसवर हे समोसे तळून घ्याल तेवढे अगदी खुसखुशीत होतात. तर अशा प्रकारे मंद गॅसवर तळण्याची प्रक्रिया थोडी जास्त वेळ लागतो मंद गॅसवर तळल्यामुळे, तरच हे समोसे खुसखुशीत असे होतात. तर आता छान तळून झालेले आहेत. वा, छान सुंदर कलर आलेला आहे आणि आणि अगदी खुसखुशीत असे झालेले आहेत. तशी झटपट ही रे होणारी रेसिपी आहे. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. वा, सुंदर बघा कसा आतून पण सारणचं कलर छान झालेला आहे. तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. बेल आयकॉनवरती प्रेस करा. एकदम कुरकुरीत असा झालेला आहे. वा, सुंदर कलर आलेला आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.